गणेशोत्सव निमित्त शहरामध्ये विविध गणेश मंडळाच्या वतीनं देखावा तयार करण्यात आलेला असून मोंढा रोडवरील लक्ष्मण चावडी परिसरामध्ये ओम श्री गणेश मंडळाकडून अवंती नगरीत महाकाल प्रकट होऊन दुष्ट शक्तीचा नाश करतोय असा देखावा सादर करण्यात आलाय. हे बघण्यासाठी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सध्या राज्यभरासह शहरामध्ये मोठा हर्ष उत्साहात गणेश उत्सव साजरा करण्यात येतोय. दरवर्षीप्रमाणे गणेश मंडळाकडून समाज प्रबोधन करण्यासाठी सामाजिक, धार्मिक आणि वैज्ञानिक माध्यमातून संदेश देण्यासाठी नाट्य, कला, कृती, संस्कृत, संगीत यांचा देखाव्यातून हा संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो. शहरातील मोंढा नाका परिसरामध्ये लक्ष्मण चावडी परिसरात असलेल्या ओम श्री शिवभक्त गणेश मंडळाच्या वतीनं यावर्षी दुष्टशक्तीचा नाश करण्यासाठी महाकाल अवतार कसे प्रकट झाले या विषयाचं नाट्याद्वारे सादरीकरण केलं आहे. हे बघण्यासाठी स्थानिक सह शहर भागातून गणेश भक्त येत आहेत. सदर देखावा नाट्य कला यशस्वी करण्यासाठी मंडळाचे विजय मिश्रा, गणेश वैद्य, राहुल तिवारी, अर्जुन मिश्रा, सूर्यकांत वैद्य, आनंद साबळे, नमेश तिवारी, चेतन सेनानी, रणवीर बसय्ये, शिवा वैद्य यांच्यासह श्री शिवभक्त गणेश मंडळाचे पदाधिकारी आदींनी परिश्रम घेतलेत.